ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील उसाटणे गावात चावक्या माकडांनी हैदोस घातलाय. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास 3 वर्षांच्या बालकाला चावा घेतलाय. जखमी बालकाला तातडीने नवी मुंबई महापालिकेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. माकडांची माहिती ग्रामस्थांकडून मिळताच बदलापूर वनविभागाच्या पथकाने गावात माकडांची शोध मोहीम सुरू केली आहे. मलंगगडाच्या उसाटणे गावात गेल्या काही दिवसांपासून माकडांनी हैदोस घातल्यानं ग्रामस्थ हैराण झालेत. अन्नाच्या शोधात आलेल्या माकडांनी नागरिकांना प्रचंड त्रास दिलाय. घरात जाऊन घरांमधील अन्नपदार्थ घेऊन पलायन करतायत, तर लहान बालकांना लक्ष्य करत असल्यानं पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. उसाटणे ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी पाटील यांनी तातडीने वनविभागाच्या अधिकाऱ्यांना प्रचारण करून माकडांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली आहे. वनविभागाच्या पथकाने देखील तातडीने गावाला भेट देत माकडांचा शोध सुरू केला. मात्र माकड दिसून न आल्यानं या पथकाने माघार घेतली आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीवावर बेतलेल्या माकडांना कधी जाळ्यात अडकवण्यात वनविभागाला यश येतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, नेवाळी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.